हा झेंडा भल्या कामाचा जो घेऊन निघाला, हा झेंडा भल्या कामाचा जो घेऊन निघाला, अरे काट कुठं वाट म्हणजे बोचती त्याला. रगत निघल तरी बी हसल शाबास त्याची, रगत निघल तरी बी हसल शाबास त्याची. तू चाल पुढं.
माननीय श्री संजय काका सपकाळ, माननीय संचालक विटा अर्बन बँक यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक ॲडव्होकेट सचिन भैया जाधव, अध्यक्ष विटा बार असोसिएशन व माजी उपनगराध्यक्ष विटा नगरपालिका. मंगेश चौगुले, अध्यक्ष सांगली जिल्हा वडार संघटना. प्रमोद पाटील व हरिभाऊ दिवटे. सांगली लोकसभेबाबत भाजपने केली मोठी घोषणा, तर महाआघाडीचा घोळ मिटता मिटेना. पक्ष देईल त्या उमेदवाराच्या मागे ठामपणे भाजप कोअर कमिटीचा निर्णय. पालकमंत्री सुरेश खाडे, खासदार संजय काका, आमदार गोपीचंद पडळकर सर्वजण एकाच व्यासपीठावर. लोकसभा निवडणूक जशी जशी जवळ येऊ लागली आहे, तसे तसे राजकीय वातावरण तापू लागलेले आहे. असे असताना महायुतीकडून सांगली लोकसभेसाठी भाजप तगडा उमेदवार देण्याचे तयारीत आहे. दोन वेळा खासदार असलेले संजय काका पाटील यांच्याबाबत उलटसुलट चर्चा सुरू असताना त्यांना तिकीट मिळणार की नाही हे अजून गुलदस्त्यात आहे. असे असले तरी खासदार संजय काका पाटील भाजपमधून तिकीट मिळवण्यासाठी जोरदार प्रयत्नशील आहेत. तिकडे पृथ्वीराज बाबा देशमुख यांनीही खासदारकीचे तिकीट मिळवण्याचे प्रयत्न चालू केले असल्याचे समजते. पृथ्वीराज देशमुख यांना व त्यांच्या कार्यकर्त्यांना भाजपकडून तिकीट मिळेल अशी अपेक्षा असून त्या दृष्टीने हालचाली सुरू झाल्या आहेत. तर पक्ष ज्याला उमेदवारी देईल त्याच्या पाठीमागे ठामपणे उभे राहण्याचे सांगली जिल्हा भाजप कोर कमिटीने ठरवले आहे. तिकडे महाआघाडीमध्ये सांगली जिल्हा काँग्रेसला सोडायचं का शिवसेना उद्धव ठाकरे गटाला याचा घोळ मिटता मिटेना. सांगली जिल्हा काँग्रेसकडून विशाल पाटील यांनी जोरदार शड्डू ठोकला असून त्यांनी जिल्हाभर भेटीगाठीचे नियोजन पूर्ण केले आहे. विशाल पाटील यांनी तळागाळात जाऊन सर्वसामान्य मतदारांच्या भेटीगाठी घेत आपणच काँग्रेसकडून उमेदवारी करण्याचे असल्याचे जाहीर केले आहे. तर डबल महाराष्ट्र केसरी पैलवान चंद्रहार पाटील यांनीही मैदानात उतरून खासदारकीच्या तिकिटासाठी प्रयत्न चालवले आहेत. वेळ पडल्यास वंचित आघाडी किंवा शिवसेना उद्धव ठाकरे गट यांच्याकडून तिकीट मिळवून खासदारकी लढवण्याचा निर्धार पक्का केला आहे. या सर्व राजकीय घडामोडीमध्ये कोण बाजी मारणार हे पाहणं महत्त्वाचं आहे.